मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली पंच्याहत्तर लाख पेन्शनधारकांना मिळणार इतके रुपये पेन्शन, पहा नवे अपडेट. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी पेन्शनधारक संदर्भातील बातमी काय आहे? बातमी, पेन्शनधारकांना किती मिळणार पेन्शन, केव्हा मिळणार पेन्शनधारकांना, ईपीएस पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा, किती फायदा होईल, eps पंच्याण्णव latest news. चला तर पाहूया या संपूर्ण ब्रेकिंग न्यूज मधून स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया पूर्ण संपूर्ण बातमी. एक महत्त्वाच्या टप्प्यात भारत सरकारने eps पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी किमान पेन्शन दरमहा साडेसात हजार रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशातील पंच्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शनधारकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल होणार आहे, जे दीर्घकाळापासून पेन्शन वाढण्याची मागणी करत होते. नियोजनाचे महत्त्व या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पन्नास हा मुख्य सामाजिक सुरक्षा कार्यक्रम आहे, जो संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर आर्थिक सहाय्य प्रदान करतो. या योजनेचा मुख्य हेतू किंवा उद्देश कर्मचाऱ्यांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. या योजनेत कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही योगदान करत असतात. कर्मचारी त्यांच्या पगाराचा बारा टक्के बारा टक्के रक्कम ईपीएफ ईपीएफ मध्ये योगदान देतात. नियोक्ता देखील तेवढीच त्याच रकमेचे योगदान करतो. नियोक्ता योगदानाचा एक भाग पेन्शन फंडात जातो. वर्तमान परिस्थिती जाणून घेऊया. सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सुमारे बावीस हजार सदस्यांना जास्त पेन्शन मिळत आहेत. संस्थेने एकवीस हजार आठशे पन्नास रुपये पेन्शन पेमेंट ऑर्डर जारी केले आहेत. तसेच सतरा पॉईंट अठ्ठेचाळीस लाख लोकांनी जास्त पेन्शनसाठी अर्ज केले आहेत. नवीन तरतुदीचा परिणाम काय आहे तो आपण पाहूया. मित्रांनो, या नवीन तरतुदीमुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत. किमान पेन्शनमध्ये सात पट वाढ झाल्याचे झाल्याने आर्थिक स्थिती सुधारेल, मजबूत होईल व त्यांच्या मूलभूत गरजा चांगल्या पद्धतीने ते पूर्ण करू शकतील आणि सन्मानपूर्वक जीवन जगू शकेल. करिता या योजनेचा आणखी एक महत्त्वाचा भाग आहे. या योजनेत आणखी सुधारणा करण्यासाठी काही सुधारणा आवश्यक आहे. यामध्ये महागाई भत्ता, मोफत वैद्यकीय सेवा आणि पेन्शन वितरण प्रणाली पारदर्शक यांचा समावेश आहे. या विधेयकामुळे कर्मचाऱ्यांसाठी नवी दिशा मिळेल आणि या विधेयकामुळे पेन्शनधारकात जीवनात नवी आशा निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थिती तर सुधारेलच, पण त्यांचे जीवनमानही सुधारेल. सामाजिक सुरक्षा बाबत सरकार सरकार बांधिलकीचे सरकारच्या बांधिलकीचे स्पष्ट उदाहरण आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.